डोंगरगावच्या यात्रेत अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि भाजपाचे जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे, भाजपाचे कार्यकर्ते सुनील उगले आणि ग्रामस्थांनी चांगलाच ठेका धरल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि जालिंदर वाकचौरे यांनी एकत्रित मोटारसायकलवर प्रवास केला होता, तेव्हा देखील अनेक चर्चेंना उधाण आले होते. सध्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तसतसे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि जालिंदर वाकचौरे यांच्यात भेटीगाठी वाढत चालल्या असल्याच्या चर्चा तालुक्यात सध्या सुरू आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.